प्रेरणादायी व्हिडिओ. त्रासदायक लोकांना कसं हँडल करायचं? आयुष्यभर तुमची माफी मागत फिरतील. कोणी तुमची फसवणूक केली असेल, दुःख दिले असेल तर हे करा. कुणाला दुःख देऊन सुखाची इच्छा करू नका आणि एखाद्याला क्षणभरही आनंद दिला तर दुःखाची चिंता करू नका. आयुष्यात जे घडते ते कोणत्या ना कोणत्या कारणाने घडते. तो एकतर तुम्हाला काहीतरी बनवतो किंवा काही शिकवतो. जेव्हा वेदना आणि कडू शब्द दोन्ही सहन होऊ लागतात तेव्हा समजून घ्या की जगणे आले. कोण काय करतोय, कसं करतोय, का करतोय या सगळ्यांपासून तुम्ही जितके दूर राहाल तितके आनंदी राहाल. हसत राहिलं तर जग तुमच्या सोबत आहे, नाहीतर डोळ्यात अश्रूंना देखील जागा नाही. जीवनाचा एवढा विचार करू नका. ज्याने जीवन दिले त्याने काहीतरी विचार केला असेलच. आपण विनाकारण लोकांना भेटत नाही. आपल्याला कोणाकडून धडे मिळतात आणि कोणाकडून ज्ञान मिळते. जेव्हा कोणी आपले मन दुखवते तेव्हा आपण गप्प बसलेले बरे, कारण त्यांना आपण उत्तर देत नाही, त्यांना काळच उत्तर देतो. आंधळे, मुके, बधीर होऊन आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करत राहा. इथे इतके रिकामी लोक आहेत की ते स्वतः काही करणार नाहीत आणि जे काही करतात त्यांना ते काही करू देणार नाहीत आणि त्यांचे मनोबल देखील भंग करतील. लोक तुम्हाला एका छोट्या गोष्टीसाठी सोडून जातात आणि भगवंत तुम्हाला थोड्या प्रार्थनेने देखील हात थांबून धरतो. तुम्ही कर्माला घाबरा, देवाला नाही. देव माफ करतो पण कर्म नाही, हे अटल सत्य आहे. ज्याप्रमाणे वासरू आपली आई 100 गायीत शोधून काढतो, त्याचप्रमाणे कर्त्याला आज नाही तर उद्या आपला कर्ता सापडतो. जर हेतू स्पष्ट असेल आणि हेतू योग्य असेल तर देव देखील तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने मदत करतो. तुम्ही जीवनात जितके शांत असाल तितके तुम्ही स्वतःला अधिक मजबूत कराल, कारण लोखंड थंड झाल्यावर अधिक मजबूत होते. तुम्ही गरीब राहिला तर कोणालाच फरक पडत नाही. तुम्ही मेहनत केली तर सगळे असतील, पण तुम्ही यशस्वी झालात की सगळे तुमच्या मागे लागतील. आयुष्य हा एक हिशोब आहे जो मागे जाऊन सुधारता येत नाही, म्हणून आजच सुधारा आणि जुन्या गोष्टींचा अनुभव म्हणून वापर करा. ज्या जीवनात उत्साह, ध्येय आणि शिस्त नसते त्याला जीवन जगणे नव्हे तर जीवन काढणं म्हणतात. काही वेळा तुम्ही काहीही चुकीचे न करता वाईट बनता, कारण लोक तुमच्याकडून जे करू इच्छितात ते तुम्ही करत नाही. ज्या व्यक्तीच्या हृदयात खरी माणुसकी असते त्याची विचारसरणी नेहमीच अशी असते की मला मिळालेले दुःख कोणालाही मिळू नये आणि मला मिळालेले सुख सर्वांना मिळावे.
आयुष्य खूप काही शिकवते, थोडे रडवते, थोडे हसवते. स्वतःपेक्षा जास्त कोणावरही विश्वास ठेवू नका, कारण तुमची सावली देखील तुम्हाला अंधारात सोडते. जर कोणी तुमच्यावर खरोखर प्रेम करत असेल तर त्याला नक्कीच वेळ द्या. तो तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत साथ देईल, सदैव तुमच्यासाठी एकनिष्ठ राहील, कारण खऱ्या प्रेमाला एकमेकांचा आनंद हवा असतो. लोखंडाचा नाश कोणीच करू शकत नाही, फक्त त्याचा गंजच त्याचा नाश करू शकतो. त्याचप्रमाणे माणसाला त्याच्या विचाराशिवाय कोणीही नष्ट करू शकत नाही. म्हणून तुमची विचारसरणी चांगली ठेवा, परिणाम चांगला होईल. इतके कमकुवत बनू नका की तुम्हाला कोणीही तुम्हाला तोडू शकेल. इतके मजबूत बना की तुम्हाला तोडणाराच तुटेल. वेदना तुम्हाला मजबूत बनवते, भीती तुम्हाला शूर बनवते, अनुभव तुम्हाला शिकवतो. समोरची व्यक्ती चुकीची नाही, फक्त तुमची विचारसरणी आमच्यापेक्षा वेगळी आहे हे ज्या दिवशी समजेल त्या दिवशी आयुष्यातील सर्व दुःख दूर होतील. का रडतोस जेव्हा मनासारखे होत नाही? जे लिहिले तेच होईल. देव एक मार्ग बंद करण्यापूर्वी 10 उघडतो. उन्हाळ्यात पाने सुकल्यानंतरही पक्षी घरटे सोडत नाहीत, कारण पाऊस पुन्हा येईल आणि झाडावर नवीन पाने येतील म्हणून. जे झाले ते विसरा, नवीन सुरुवात करा आणि लक्षात ठेवा की ज्यांना कोणीच नाही त्यांच्याकडे देव आहे. मतलबाशी निगडीत नाती मतलबापर्यंत साथ देतात, पण हृदयाशी निगडीत नाती शेवटच्या श्वासापर्यंत टिकतात. जगात सर्व काही सोपे आहे, फक्त आवाज आतून आला पाहिजे. आयुष्यातील सर्वात मोठी चूक म्हणजे ती चूक ज्यातून आपण काहीच शिकत नाही. नेहमी मेहनत करणे आणि भगवंतावर विश्वास ठेवणे हेच या यशाचे सूत्र आहे. जो आपल्या मनावर ताबा ठेवू शकतो तो आयुष्यात काहीही करू शकतो. माणसाच्या चांगुलपणावर सगळेच गप्प बसतात, पण चर्चा वाईटावर झाली तर मुकाही बोलतो. आपण नेहमी विचार करतो की सर्वात वाईट काय असेल, परंतु आपण कधीही विचार करत नाही की सर्वात चांगलं काय होईल. जो देव रात्री झाडावर बसलेल्या पक्ष्यांना कधीही खाली पडू देत नाही, मग विचार करा तो तुम्हाला एकटे आणि निराधार कसे सोडू शकतो. आजच्या जगात कोणीही आपले नाही, फक्त लोक आपल्याला साथ देतात तोपर्यंत त्यांचा स्वार्थ असतो. जर कोणी एकटा असेल तर त्याचा अर्थ असा नाही की त्याला कोणी पसंत करत नाही, तर तो एकटा आहे कारण त्याला जगाची अवकात माहीत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.